सर, शेतकऱ्याचा प्रश्न म्हणजे वाशिम जिल्ह्यात कारंजा लाड इथे उघडी कधी आहे सर फवारणीसाठी योग्य वातावरण?
अ, फवारणीसाठी योग्य वातावरण त्यांना आजची पण कंडिशन होती त्यांना, पण काहीतरी फुगारे वगैरे आलेच असतील त्यांना, जसं आपण ऐंशी टक्क्यामध्ये त्यांचा भाग सांगितलेला आहे.
हो सर.
हां, म्हणजे वीस टक्के भागांना पाऊस हलका फुगारा वगैरे राहील विदर्भामध्ये सुद्धा. आणि उद्याची पण कंडिशन बरी, त्यांना काय हे हे नाही, वाईट नाही जास्त काही.
नाही का सर? म्हणजे उद्या आपण योग्य.
हां, उद्याची आहे एकोणतीस तारखेला मोकळीक आहे त्यांना.
हो का सर?
हम्म, फक्त चार पाच वाजेपर्यंत एखाद दोन सटकारे येऊ शकतात, ते पण बारीक आहेत, जास्त काही नाही आहे.
हो का सर?
हम्म, म्हणजे पाचच्या पुढे जाईल ते, जास्त काही नाही.
आणि सिंदखे
बोला ना.
सिंदखेड राजा परिसरात सर फवारणी.
सेम कंडिशन आहे उद्याची सुद्धा त्यांना सिंदखेडराजा, बुलढाणा जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यांना सेम कंडिशन आहे. फक्त बुलढाण्यामध्ये जे सिंदखेडराजा तुम्ही विचारताय, सिंदखेडराजा लोणारमध्ये एक साडेतीनच्या पिरियडला एक फुगारा जास्त मोठ्या प्रमाणात येऊ शकतो. त्यामुळे फवारणीसाठी विश्रांती घेऊच नका, थोडी कमी विश्रांती घ्या दुपारची.
हो सर.
जेव्हा फुगारा आला त्यानंतर विश्रांतीच मिळू शकते तुम्हाला.
हो का? सर, मोताळा तालुक्यात कसं राहील सर अंदाज?
मोताळा म्हणजे बुलढाणा जिल्हा उत्तरेकडील भाग.
हो सर.
हो, तर मोताळा तालुक्यामध्ये उघडीप आहे उद्याच्या डेटला.
हो सर.
फक्त एक साडेचारच्या पिरियडला एक फुगार वगैरे येऊ शकतो.
हो का सर?
हम्म.
सर, अकोला बाळापूर
अकोला बाळापूर, अकोला जिल्ह्यामध्ये उघडीप आहे उद्या.
उघडे आहे का सर?
हो, आजच्या दिवस त्यांना आजच्या दिवस त्यांना ढगाळ वातावरण अशी कंडिशन राहील.
पुढील अंदाज.
उद्या उघडीप आहे. आणि जे मी सांगतोय सगळ्यांना पुन्हा एकदा त्यांनी ऐकायचंय की वीस टक्के भागात मात्र फुगारा फटकारा हे येऊ शकतो, ऐंशी टक्के शेतकऱ्यांना उघडीप आहे. आणि जवळपास वातावरण सकाळच्या अकरा वाजता एकदा गोंगारंग करेल आणि ते निघून गेल्याच्या नंतर साडेचारच्या पुढे गोंगारंग करेल.
हो का सर?
बाकी एवढा मोठा फरक नाहीये पुन्हा.
सर, एक प्रश्न होता शेतकऱ्याचा का आतापर्यंत जे पाऊस झाले सर, तर समजा वावणी पाऊस त्यांना नाही झाले सर. मेरा खुर्द, चिखली तालुका, मेरा बुजुर्ग म्हणून गाव आहे.
असे खूपच गाव आहे सर, याच भागांना पाणी द्यायची वेळ पण आली होती, त्यांना तेवीस चोवीसचा पाऊस पडलेला आहे. आणि अशा शेतकऱ्यांनी चिंता करू नका, कारण की परतीचा मान्सून सुद्धा असाच बरसणार आहे. आणि ज्यांना जास्त झालाय त्यांच्यापेक्षा त्यांना कमी झाला त्यांना तो चांगला पाऊस पडणार आहे. म्हणजे उदाहरणार्थ बघा, ज्यावेळेस जुलैमध्ये या शेतकऱ्यांना पाऊस कमी होता, जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये म्हणा, तर त्या शेतकऱ्यांना दुप्पट पाऊस झालेला आहे कमी असणाऱ्यांनाच. आणि तुमच्या भागामध्ये गरमीची लेवल अधिक वाढणार आहे पाऊस कमी असल्यामुळे.
हो. हो का सर?
त्यामुळे चिंता करू नका, परतीचा मान्सून आपण तारीख तुम्हाला दिलेली पण आहे आपल्या लाईव्हमध्ये.
सर, सध्या आता म्हणजे पाऊस चालू आहे सर आमच्या गावात.
हो, बारीक फटकारे, फुरफुर सटकारे, एखाद्या पात्राम पाणी वगैरे सगळी कंडिशन आहे आजूबाजूला पण.
हो हो सर, बारीक चालू आहे सरकारी.
हम्म. तर आता उद्याची कंडिशन जाणून घ्यायची सगळ्यांनी. उद्या चंद्रपूर, गोंदिया, भंडारा येथे सुद्धा मोकळीक आहे आणि विदर्भाच्या सर्व जिल्ह्यांना मोकळीक आहे.
हो.
पण कशा पद्धतीने मोकळीक आहे ही बुलढाणा असेल, अकोला असेल, वाशिम असेल आणि उर्वरित जे भाग आहेत चिंचोळ वगैरे परिसर, तर या शेतकऱ्यांना उघडीप मिळून पण वातावरण संध्याकाळच्या वेळेला गोंगरल्यासारखं होईल आणि त्याच्यातूनच थोडं खराब वातावरण होणार आहे. जास्त काही मोठा पाऊस या काळामध्ये नाहीये आणि पाऊस हा एकदम बंद होणारी सिस्टम नाहीये, त्यामुळे थोडीफार दहा वीस टक्के भागात तो पाऊस पडू शकतो. बाकीच्या शेतकऱ्यांनी सगळ्यांनी कामं करायची आहेत. दिवस मावळता एक सिस्टम बनेल, त्या सिस्टममधून थोडीफार शेतकरी येतील, जसं तुमच्या गावाला तसा जुबेर शेख चालू आहे.
हो सर.
हो, चालेल.
अं, सर आता हो सर, एक आता एक दोन तारखेला सर कसं राहील वातावरण तरी बुलढाणा जिल्हा, अकोला जिल्हा, हिंगणघाट?
खूप पाऊस आहे तुमच्या परिसरामध्ये त्यावेळेस सुद्धा. बुलढाण्याच्या लोणार, मेहकर, देऊळगाव राजा, सिंदखेड राजा परिसरामध्ये खूप चांगला पाऊस आहे. आणि विशेष म्हणजे ज्यांना जास्त पाऊस झाला आहे त्यांच्यासाठी थोडीशी क- किचकटच बाब म्हणायची, पण ज्यांना पाऊस कमी आहे त्यांच्यासाठी हा गुड न्यूज देखील असणार आहे. आणि असे तीन चार टप्पे सप्टेंबर महिन्यात असल्यामुळे पावसाच्या पाण्याच्या लेवलमध्ये जर उदाहरणार्थ ज्या शेतकऱ्यांना पाणी कमी आहे त्यांच्या लेवलमध्ये वाढ होणार आहे आणि ज्यांच्या शेतकऱ्यांना पाऊस आधी जास्त झाला आहे त्यांना मात्र थोडा नुकसानकारक देखील ठरू शकतो. याच्यामध्ये वारे पण खूप आहेत.
हो सर, कारण की
त्यामुळे ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये उदाहरणार्थ काही ठिकाणी दोन दोन तीन तीन पाटे पाण्याखाली जातात, त्या पाण्याची काहीतरी सोय करावी लागणार आहे यांना एक एकतीस तारखेच्या आसपास तरी.
हो सर, कारण की आता कसं आहे, खामगाव तालुक्यामध्ये एवढा पाऊस झालाय की सर आता जर जास्त पाऊस झालाय तर नासाडी येऊ शकते.
नक्कीच. तर नासाडीचं प्रमाण तर किती नाही म्हटलं, कारण की आता एक तर का कापसासारखे पीक, सोयाबीनसारखे पीक वाढले. एक एक तर पिकाच्या वाढीमुळे त्यांना खालच्या खालच्या बोंडांना, पात्यांना सूर्यप्रकाश व्यवस्थित मिळत नाही किंवा ते लवकर वाळत नाही. त्यामुळे एक नास नासाडीचं प्रमाण हे त्या झाडाच्या वाढीमुळे एक तर दहा पाच टक्के वाढतंय आणि पावसाच्या अतिप्रमाणामुळे पण दहा पाच टक्के वाढतंय.
हो.
वीस टक्के, दहा पट पंधरा टक्के ही नासाडी वाढते. जास्त काही मोठा फटका नाही आहे आपल्या परिसरामध्ये किंवा इतरही महाराष्ट्रामध्ये. पण जी शंका आहेत शेतकऱ्यांना की आता परतीच्या पावसात जर धास्ती वाढली, कारण की हा जो सामान्य पाऊस असतो किंवा याच्या अगोदरचा जो सामान्य पाऊस असतो इतका झाला म्हटल्यानंतर परतीचा बोलून चालून अवकाळी असतो तो किती होईल यामध्ये शेतकऱ्यांचे क्वेश्चन्स आहेत.
हो, बरोबर आहे सर.
पण काळजी करू नका, हे टप्पे जे आहेत ते चार पाच दिवसाचे चार पाच दिवसाचे आहेत. त्यामुळे याच्यामध्येही दोन चार दिवस दोन चार दिवस गॅप मिळत जाणार आहे. त्यामुळे नासाडी व्हायच्या वेळेलाच गॅप मिळणार असल्यामुळे एक चांगली एक गुड न्यूज असणार आहे विदर्भासाठी सुद्धा.
हो सर, तोच प्रश्न होता माझा कारण की आता परतीचा पाऊस येतो त्याच्यात म्हणजे दोन चार दिवस उघडी आहे का सर?
हा, प्रत्येक पावसामध्ये उघडीप राहणार आहे. आता उदाहरणार्थ हा जो पाऊस येतोय एक दोन तीन चार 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 पर्यंत आहे, पण त्या पाच सहा वेळेस पाच सहा तारखेसुद्धा स्थानिक वातावरणाचा वीस टक्के प्रादुर्भाव असणार आहे.
हां हां.
जसं की आजच्या कालच्या डेटला घडलंय बारीक बुरबुर का होईना, हे त्या काळात बी घडणारच आहे. कारण की एकदम बंद सिस्टम होणार नाही.
हो का सर?
पण जे ऐंशी टक्के शेतकरी आहेत त्यांना मात्र काल जसं ऊन पडलंय, आजही ऊन पडले, आजही एक थेंब पडला नाही, त्या शेतकऱ्यांसाठी हा वातावरण सुपीक राहत आहे.
हो का सर?
धन्यवाद सर.
चालेल, धन्यवाद सर.